marathi लोकांच्या ज्या भावना आहेत त्या अतिशय आनंदाने ओसंडून वाहत आहे, कारण की दोन भाऊ अठरा वर्षांनंतर पहिल्यांदा एकत्र येणार आहेत. दोन भाऊ म्हणजेच आपले ठाकरे बंधू उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे हे पाच जुलै म्हणजे शनिवारी सकाळी वरळी येथील डोम येथे एकत्र येणार आहेत. हा संपूर्ण जो लढा आहे तो मराठीसाठी सुरू झालेला, तिसरी हिंदी भाषा शाळेतील विद्यार्थ्यांवर सक्तीची नको म्हणून हा मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र त्याच पूर्वी हे सरकार आहे ते नमलं होतं आणि त्याच्याच आधारावर उद्या आहे तो उत्सव साजरा करण्यात येणार आहे. आत्ता मी ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर आहे आणि मनसेचे काही कार्यकर्ते, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे काही कार्यकर्ते आहेत. एकंदर त्यांच्या भावना काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
अ, बघा, महाराष्ट्राची संस्कृती तुम्ही जर पाहिली तर नेहमी देण्याची आहे आणि महाराष्ट्रात तुम्ही पाहिलं तर इतर राज्यातून बरीचशी लोक कमवण्यासाठी किंवा त्यांच्या उदरनिर्वाहासाठी महाराष्ट्रात कायम येत असतात आणि इकडे आल्यानंतर त्यांना आपल्यामध्ये सामावून घेणं, त्यांच्याबरोबर चांगली वृत्ती ठेवणं ही महाराष्ट्राच्या जनतेने आज तयागत आजपर्यंत केलेली आहे. जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रात अ, जवळपास एक अडीच ते तीन कोटी परप्रांतीय लोक इथे आलेले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा कुठल्याही प्रकारचा रोष कधीही झाला नव्हता. पण आजकाल जे मतांसाठी चुकीच्या पद्धतीने राजकारण केलं जातं, एका अ, नॉर्थवाल्याला सा-, अ, marathi, marathi माणसाबरोबर लढवलं जातं, साऊथवाल्याला marathi माणसाबरोबर लढवलं जातं. तर आम्ही इथे खूप वर्षापासून राहतोय, जन्मापासून राहतोय, आम्ही इकडचेच आहोत मूळचे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, अ, महाराष्ट्र, महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रात छत्रपतींनी जसं रयतेचं राज्य सर्वांना एकत्र घेऊन केलं होतं, तसा महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांचं येणं जरुरी आहे. आज आमचे बरेचसे मित्र परप्रांतीय आहेत, गुजराती आमचे मित्र आहेत, अ, मारवाडी आमचे मित्र आहेत, त्यानंतर भैये जे युपीवाले आहेत किंवा बिहारवाले आहेत ते देखील आमचे मित्र आहेत. पण त्यांच्यामध्ये देखील काही अशी लोक आहेत की ज्यांना कुठेतरी वाद निर्माण करायचा असतो. आज जसं, अ, जर तुम्हाला कळत असेल की जेव्हा आपण कुठल्या इतर देशात जातो, देशात जाण्याच्या आधी आपल्याला एक I L I L T S म्हणून एक एक्झाम द्यावी लागते. म्हणजे याचा अर्थ काय की आपल्याला तिकडची भाषा येते की नाही. जेव्हा आपण एखाद्या, अ, प्रांतात जातो कमवण्यासाठी तर तिकडची भाषा लगेच तर येणार नाही, पण ती जर तुम्ही इथे दहा वर्ष पाच वर्ष राहतायत तर शिकणे हे गरजेचं असतं. तर याचवरनं, याच मुद्द्यावरनं तुम्ही पाहिलं तर अ, आत्ता सगळं जे झालेलं आहे आणि मराठी सक हिंदी सक्ती जी करायचं त्यांनी घाट घेतलेला आहे. जर तुम्ही गेला तर दक्षिणेतल्या जे राज्य आहेत, आज तुम्हाला सांगतो एकशे सहा हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन याच महाराष्ट्रासाठी म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली होती. आणि भाषावार प्रांत प्रांत रचना ही जी झालेली आहे ती सगळ्या महाराष्ट्र फक्त महाराष्ट्रापुरती नव्हती, तर ही पूर्ण भारतापुरती होती. तर भाषेवरती त्या प्रांताचं निर्माण झालेलं आहे.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अ, ब- राज ठाकरे एकत्र येतात तर आम्हाला कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, कारण की हे दोन भाऊ एकत्र आले तरच मराठी भाषा आणि मराठी अ, अ, टिकणार आहे इथे. आणि निश्चित आमच्या सगळ्यामध्ये उत्साह आहे. आणि तुम्ही आता बघता हिंदी भाषाचा जो जी आर त्यांनी रद्द केला, तर तो रद्द करण्याचा जे मो मेन हे आहे की हे दोन भाऊ एकत्र येतात आहे, या दोघांनी जे आंदोलन केले त्याच्यामुळे त्यांना अ, आज तो जी आर त्यांना रद्द करावा लागला. हीच ताकद त्यांनी शेवटपर्यंत ठेवावी. आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहोत आणि मराठी भाषेसाठी या दोन्ही भावांनी एकत्र यावं ही आमची अ, कार्यकर्त्याची भावना आहे.
खरं तर हा एक अविस्मरणीय क्षण आहे आणि मी तर म्हणेन की महाराष्ट्रात दुसरी दिवाळी ही आज शन येत्या शनिवारी साजरी होईल. विषय आहे मराठी अस्मितेचा. हिंदी सक्तीच्या विरोधात आवाज उठवणारे फक्त आणि फक्त हे ठाकरे होते, बाकी कोणी नव्हतं. हिंदी सक्ती सरकारला मागे घ्यावी लागली का तर ठाकरे या बंधू आणि ठाकरे या ब्रँडमुळे. आमचा विरोध आहे तो फक्त हिंदी सक्तीला आहे, हिंदी भाषिकांना नाही आहे. हिंदी भाषिक हे आमचे मित्र आहेत. तुम्ही पाहत असाल आम्ही सुद्धा जसं आता रसाळ साहेबांनी सांगितलं की हिंदी भाषिक, गुजराती, मारवाडी, युपी, बिहार हे सगळे आमचे मित्र आहेत. आम्ही रोज रात्री एकत्र बसतो, उठतो, दिवसा आम्ही त्यांच्याशी चर्चा करत असतो. ते सुद्धा मराठीत बोलतात. हा, नवीन जे आलेले असतील त्यांना मराठी येत नसेल त्यांनी शिकण्याचा प्रयत्न करावा. इथे उपस्थित आता आपण ठाणा रेल्वे स्टेशनच्या इथे आहोत, इथे उपस्थित कितीतरी युपी बिहार आहेत, पण त्यांना मराठी बोलायला येतं स्पष्टपणे. काही लोकांनी अर्ध येतं, काही लोकांनी स्पष्ट येतं.
तुम्ही सांगितल्यानुसार खरं तर ही दुसरी दिवाळी आहे म्हणायला हरकत नाही.
हो,
या दुसऱ्या दिवाळी निमित्त तुमची ठाण्यातल्या कार्यकर्त्यांची तयारी कशी आहे?
आम्ही तयारी पूर्णपणे केलेली आहे. ज ज्या शनिवारी येत्या पाच तारखेला आम्ही वाजत गाजत आतिषबाजी करत आम्ही वरळी येथे जाणार आहोत.
असेच बोल ना, आपले मित्र युपी बिहारवाले पण तू बोल ना, तू बोल ना, बोलला पाहिजे त्यांचा आमचे युपी वाले मित्र.
बोललो ना आपले तुम्ही बघ बघत असाल इकडे आता ठाणे रेल्वे स्टेशन आपले मित्र आहेत युपी बिहारीवाले, तुम्ही त्यांच्याशी संवाद करा.
जय महाराष्ट्र. मी मनसेचा युनिट आजले स्टेशनचा कार्यकर्ता आहे. तसेच इथे मराठी गरजच आहे, लोकांना शिकणं मराठी गरजच आहे. का युपी बिहारवरून येतात त्यांना येत नाही, पण त्यांनी कोणी या बाहेरचं या त्यांना मराठी गरजच आहे. मराठी बोललं तर उत्तम आहे, लोकांना चांगलं वाटतं मराठी बोलावे. का ज्यांना मराठी येत नाही त्यांना मराठी शिकावे. कुठेही देशात गेला आपण, कर्नाटकला गेला, आंध्र प्रदेशला गेला, त्यांचा लँग्वेज कसा, ते लँग्वेजमध्ये ते आपल्याला शिवे पण घालतील, आपल्याला समजत नाही.
हा, आपल्या इथं आता बाहेरचे आलेत, आपण मराठीत बोललो त्यांना marathi समजलं पाहिजे. त्यांनाही आलं तर आपल्याला बरं वाटतं, marathi बोलायला शिका.
शनिवारी आम्ही मनसेचे आणि शिवसेनेचे कार्य उद्धव बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांचे सर्व कार्यकर्ते आम्ही स्टेशनला मिळणार भेटणार आहोत, वाजत गाजत, आणि ह्या आनंद सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी होणार आहोत. तसेच marathi आमचा इतर परा परप्रांतीयांना विरोध नाही आहे. तशी तुमची जशी आम्ही बाकी आमची marathi मायबोली सर्व सपा भाषांना सामावून घेते, तसं त्यांनी पण आम्हाला सामावून घ्यावा. तसेच उद्धव आदित्य साहेबांनी मुंबईला परप्रांतीयांना मराठीचे क्लासेस लावलेले आहेत आणि तसेच ठाण्यात पण आम्ही लावणार आहोत की त्यांनी शिकावं, त्यांनी ही संस्कृती शिकावी. marathi भाषेने सर्व सण सण घेतले की आपण भैया लोकांचा कार्यक्रम करतो, हिंदी लोकांचा करतो, गुजराती जैन लोकांचे कार्यक्रम आपण साजरे करतो. आम्ही कुठल्या विरोधात नाही, कारण marathi ही जी पाहिजे आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी जी दिलेली आहे की marathi जितका मेळावा, हिंदू धर्म वाढवावा, तर marathi आपल्याला ह्या संस्कृती वाढवायचे आणि आम्हाला कोणता आक्षेप नाही आणि किंवा हिंदी भाषिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. इतर लोक जी आपल्याला भांडणं लावतायत त्यांना ह्या जो त्यांचा जो विषय विषारी जो त्यांचा विचार आहे तो आपल्याला कुठेतरी गाडून टाकायचा आहे. आणि सर्वांनी marathi माणसांनी परप्रांतीयांनी सर्वांनी एकत्र येऊन आपली ही दिवाळी साजरी करायची आणि आमचा त्यांना पण आव्हान आहे की ह्या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि उद्धव साहेब आणि राजसाहेब ह्या कार्यक्रमाचा आनंद सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन आम्हाला सर्व सहकार्य करावं.
उद्धव साहेब आणि राजसाहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत की एक ठाण्यात मोठी विजयी सभा आयोजित करावी आणि ती सर्व मनसे किंवा शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही तो जी सभा असेल ती खूप प्रचंड अशी मोठी असेल.
काय सांगाल दादा, दोन भाऊ एकत्र येत आहेत, काय भावना व्यक्त कराल?
marathi भाषेसाठी जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर ही चांगली गोष्ट आहे. कारण मला marathi भाषेबद्दल बोलायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशातील लोक इथे येऊन पोट भरतात, बरोबर आहे. मग माझं असं पर्सनल मत आहे, जर पूर्ण भारतातले लोक इथे येऊन जर marathi मातीमध्ये जर पोट भरत असेल तर आम्हाला हिंदी शिकवण्यापेक्षा ह्या लोकांना marathi शिकणं खूप गरजेचं आहे. हा माझा एवढा मोठा प्रश्न आहे. कारण पूर्ण देशातून जर आपल्या महाराष्ट्रामध्ये पोट भरायला लोक येत असतात त्याच्याबद्दल आपले काय आक्षेप आहे का? सर्व पोट भरतात इथे येऊन. मग राहिला आपला प्रश्न marathi भाषेचा, तर आम्हाला हिंदी शिकवण्याऐवजी भारता भारत सरकारने किंवा महाराष्ट्र सरकारने या लोकांना marathi शिकवायला पाहिजे, असं माझं पर्सनल मत आहे.
बघा, राजकारण आत्ताच झालेलं नाहीये. तुम्ही पाहिलं तर श्रीरामांसोबत देखील राजकारण झालं होतं. त्यांना देखील चौदा वर्षाचा वनवास एका चुकीच्या राजकारणामुळे झाला होता. तसंच एक चुकीचा गैरसमज किंवा दोघां भावांमध्ये कोणीतरी वाद लावून दिला आणि या दोन ठाकरे बंधूंमध्ये अठरा वर्षाचा वनवास झालेला आहे. म्हणजे श्रीरामापेक्षा चार वर्ष हे दोन भाऊ जास्त बाहेर राहिले एकामेकांपासून. तर ही यांनी जसं सांगितलं की ही दिवाळी असणार आहे, तर ही नक्कीच दिवाळी असणार आहे आणि महाराष्ट्रातील तमाम मराठी जनता ही ठाकरे बंधूंच्या सोबत असणार आहे आणि ह्यापुढे मराठी आणि मराठीच फक्त ही महाराष्ट्रात चालणार. दुसऱ्या भाषेंचा आम्हा आम्ही कधीही विरोध करत नाही, पण इकडची जी स्थानिक भाषा आहे ती मराठी आहे आणि ती मराठीच राहणार.
आता हे दोन भाऊ एकत्र येत आहेत. खरं तर ठाण्यातल्या कार्यकर्त्यांची देखील जबाबदारी वाढली आहे, त्याचबरोबर ठाण्यातील राजकारण्यांना कशा प्रकारे शह देणार?
बघा, दोन भाऊ अठरा वर्षांनी एकत्र येत आहेत. आम्ही तर आजूबाजूलाच राहतो, तर मनसे आणि सेना हे वेगळं नाही आहे. आमचेच बंधू आहेत ते, आम्ही एकत्र काम करणार आणि नक्कीच आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि जी जबाबदारी आमच्यावरती देणार आहे पक्ष, ती आम्ही एकदम परफेक्ट आम्ही ती काम करणार आहोत त्याप्रमाणे.
आणि आता या दोन भावांमध्ये इतकी वर्ष फूट पडली होती, त्याचा फायदा किंवा त्याचा गैरफायदा इतर पक्षांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी उचलला असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच शंभर टक्के त्यांनी गैरफायदा आणि चुकीच्या पद्धतीने सगळं करत होते, पण जसं मी नेहमी सांगतो की जेव्हा दोन ठाकरे एकत्र येतील तेव्हा दुसरा कुठलाही पक्ष किंवा दुसरे कोणीही तुम्हाला औषधाला औषधाला देखील तुम्हाला सापडणार नाही.
या कार्यकर्त्यांसोबत आहे ती चर्चा केली आणि एकंदरच यांच्यामध्ये आहे तो उत्साह, आनंद ओसंडून वाहतोय. त्याचबरोबर त्यांनी ही दुसरी दिवाळी असणार आहे असा देखील उल्लेख केलेला आहे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना दोघांना मिळून एक निवेदन देणार आहे की ठाण्यात देखील त्यांनी एक विजयी सभा घ्यावी. त्या सभेमध्ये हे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे आणि ठाकरे हा ब्रँड आहे आणि तो ब्रँडच राहणार असा देखील उल्लेख यावेळी यांनी इथे केलेला आहे.